लावला.
सर, आज आम्हाला कामावरून कमी केलेलं आहे. आम्ही लातूर शहर महानगरपालिकेअंतर्गत जनाधार सेवाभावी संस्थेला गेली 2017पासून 2024पर्यंत काम केलेलं आहे. 7 वर्ष काम केलेलं आहे. मग आम्हाला वाटलं की आता हे कायमच चालू आहे काम. नंतर दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांनी टेंडर घेतलं, त्यामुळे आम्हाला काढून टाकले ते पहिल्या ह्याच्यामुळं. मग दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टदारानं आम्हाला कामावर घेतलेलं नाही. तरी मग कामावर घेतलं नाही म्हणून आम्ही शासनाला, प्रशासनाला प्रत्येक जागी जाऊन निवेदनं दिलो, भेट घेतली, पण आमचा कोणीच विचार केला नाही. मग आम्ही पर्याय केला, आता आम्हाला आमच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. मग आम्ही उपोषणाला आमरण उपोषणच म्हणजे ठेवले आहे आम्ही. म्हणजे आता आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही उठणारच नाही इथून. आणि आम्ही कोरोनाच्या काळात सुद्धा काम केलेलं आहे, जीवाची पर्वा न करता. 2020मध्ये कोरोनाचा काळ होता, लोक घराच्या बाहेर यायला सुद्धा असं हे होती, बंदी होती, तरीसुद्धा आम्ही जीव धोक्यात घालून काम केलेलं आहे. ओला कचरा काय, सुका कचरा काय, प्रत्येक महानगरपालिकेतून शासन म्हणजे SIद्वारे काम केलेलं आहे आम्ही. SIने जे बी काम सांगितलं ते काम केलेलं आहे आम्ही कंटिन्यू.
एकूण किती महिला आहेत आपण?
एकूण महिला आमच्या 19 महिला आहेत स्वच्छताताई.
ठीक.